नमस्कार, मी राधिका जाधव. तुम्ही पाहत आहात DishaNewsMarathi. आज आपण पाहणार आहोत एक गंभीर प्रकरण जे solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नावाशी जोडले गेले आहे. बनावट प्रमाणपत्रांच्या आरोपांच्या सावलीत सापडलेलं हे प्रकरण सध्या चर्चेचा केंद्रबिंदू बनलं आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यावर बनावट प्रमाणपत्रे वापरून शासकीय सेवेत प्रवेश मिळवल्याचे आरोप झपाट्याने चर्चेत आहे. पूजा खेडकर प्रकरणानंतर महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पात्रतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या संदर्भात ओंबासे यांच्या शैक्षणिक किंवा सामाजिक आरक्षणाच्या दस्तऐवजांमध्ये फेरफार केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तथापि अधिकृतपणे कोणती प्रमाणपत्रे बनावट असल्याचे नमूद केले गेले नसले तरी त्यांच्या नोकरीच्या निवडीच्या प्रक्रियेतील पारदर्शकतेवर घनगंभीर शंका उपस्थित झाल्या आहेत. पार्श्वभूमी आणि चालू चौकशी. महाराष्ट्र सरकार आणि केंद्रीय अन्वेषण एजन्सी यांच्याकडून या प्रकरणाची तपासणी सुरू असल्याची माहिती आहे. ओंबासे यांनी कोणत्या पात्रतांच्या आधारे IASIPS परीक्षा उत्तीर्ण केली किंवा सरकारी नोकरी मिळवली यावर प्रकाश टाकण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्षांकडून केली जात आहे. काही अहवालांनुसार त्यांच्या OBC इतर मागासवर्ग आरक्षणाच्या दाव्यात अनियमितता असल्याची चर्चा आहे, परंतु अद्याप पुराव्यांची अधिकृत पुष्टी झालेली नाही. पूजा खेडकर प्रकरणाशी समांतरता. ही घटना पूजा खेडकर या IAS अधिकाऱ्याच्या केस सारखीच आहे, जिथे तिने आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी खोटी दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घोषणापत्रे सादर केल्याचे आढळून आले होते. त्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये दस्तऐवजीय धोके रोखण्यासाठी कडक नियमांची गरज पुन्हा एकदा उघडकीस आली आहे. समाजाची प्रतिक्रिया आणि भविष्यातील परिणाम काय? तर या प्रकरणांमुळे सरकारी नोकर भरती प्रक्रियेतील गैरप्रकार विरोधात जनतेचा रोष वाढत आहे. जर ओंबासे यांच्यावरील आरोप खरे ठरले तर त्यांच्या करिअरवर मोठा धक्का निर्माण होऊ शकतो. तसेच इतर अधिकाऱ्यांना एक स्पष्ट संदेश जाईल. तसेच शासनाने आता पार्श्वभूमी तपासणी आणि दस्तऐवज प्रमाणीकरणाच्या प्रक्रियेस अधिक कठोर करण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काय तर सचिन ओंबासे प्रकरण हे केवळ एका व्यक्तीच्या कारकिर्दीपुरते मर्यादित नसून भ्रष्टाचार आणि प्रशासनाच्या विश्वासार्हतेशी निगडीत आहे. यामुळे महाराष्ट्रातील प्रशासकीय सुधारणांना गती मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत नागरिकांनी या प्रकरणाच्या न्यायनिष्कर्षाची वाट पाहणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, डॉक्टर सचिन ओंबासे प्रकरण हा एक व्यक्तीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण प्रशासनिक यंत्रणेच्या पारदर्शकतेवर आणि विश्वासार्हतेवर उठलेला एक गंभीर प्रश्न आहे. या प्रकरणाचा अंतिम निर्णय काय होईल हे वेळच ठरवेल.
पण आपल्याला सजग नागरिक म्हणून सतत जागरूक राहणं आवश्यक आहे. अशीच महत्त्वाची आणि सत्याला भिडणारी बातमी पाहण्यासाठी DishaNews मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. मी राधिका जाधव, पुन्हा भेटूया अशाच एका मुद्द्यांसह. तोपर्यंत नमस्कार.